नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय की RPI गवईचे राष्ट्रीय सरचिटणीस राजेंद्र गवई यांच्या आदेशानं पक्ष न पाहता व्यक्ती म्हणून पाठिंबा दर्शवण्याची भूमिका स्पष्ट केली आहे व पुढे म्हणाले की RPIच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा इतर पक्षांनी निवडणुकीत वापर करून घेतलेला आहे व अनेक निवडणुका काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या समवेत केलेली आहे. मात्र या सर्वांनी RPIच्या नेत्यांचा वापर केला व निवडणूक पुरते गोड बोलतात व आम्हाला कुठलीही जागा देत नाही, असा आरोप पत्रकार परिषदेमध्ये सुशांत म्हस्के यांनी केलाय.
माझं नाव सुशांत गिरीधर म्हस्के. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा शहर जिल्हाध्यक्ष आहे. आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय डॉक्टर जी राजेंद्रजी गवई साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही पक्ष नव्हे तर व्यक्ती म्हणून खासदार सुजय विखे पाटील साहेब यांना आज जाहीर पाठिंबा आम्ही देत आहोत.
काय कारण आहे पाठिंबा द्यायचं?
महाविकास आघाडीने आत्तापर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचा नेहमीच मतांसाठी वापर केला. आम्हाला आजपर्यंत मान सन्मानाची वागणूक सत्तेमध्ये कोणत्याही जिल्ह्यात, महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी सत्तेमध्ये वाटा दिला नाही. त्यामुळं आज आमची वेगळी भूमिका आहे. जोपर्यंत महाविकास आघाडीला आमची ताकद कळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या विरोधात यापुढे काम करणार. लोकसभेमध्ये केलं, विधानसभेतही करणार.
भारतीय जनता पार्टीशी काही चर्चा झाली का सत्तेत वाटा वगैरे देऊन?
भारतीय जनता पार्टीशी आमची कुठली बातचीत झालेली नाही आहे. गवई साहेबांची सुद्धा झालेली नाही, माझ्या माहितीनुसार तरी झालेली नाही. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांना sharad pawar साहेब यांनी लोकसभा न लढवण्याचा सल्ला दिला, विनंती केली का लोकसभा तुम्ही लढू नका, यावेळेस माझ्या शब्दाखातीर नवनीत राणा यांना तुम्ही मदत करा. गवई साहेबांनी sharad pawar साहेबांचा शब्द ठेवून, मान ठेवून नवनीत राणा यांना निवडून आणलं, तरी देखील त्यांना स्वतः त्यांना मान सन्मानाची वागणूक ही दिली गेली नाही. हे कायमस्वरूपी चालू आहे. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, हे फक्त आमचा इलेक्शन पुरता वापर करतात. निवडणुकीमध्ये हा गट आमच्या सोबत आहे, ही RPI आमच्या सोबत आहे हे असं भासवतात आणि RPIचे मतं घेतात. परंतु आम्हाला सत्तेमध्ये आजपर्यंत कुठं घेतलं गेलं नाही, तसा त्यांनी विचारही केला गेला नाही.
नगर दक्षिणेतून साधारण किती मताधिक्य पडण्याची अपेक्षा आहे RPIच्या माध्यमातून?
RPIच्या माध्यमातून किमान आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे जे काही कार्यकर्ते असतील गावखेडे फिरून आम्ही साधारण 70-1 हजार तरी मतदान विखे पाटील साहेबांना आम्ही मिळवून देणार.
खासदारकीनंतर काय अपेक्षा आहे नगर दक्षिणसाठी?
खासदारकीनंतर जर विधानसभेला आमचा विचार केला गेला नाही, मग ते कोणी असो, मग ते भाजप असो नाही तर महाविकास आघाडी असो, आम्ही त्यांच्या विरोधात काम करणार आणि स्वतंत्र आमचे मतदार उमेदवार उभा करणार.
ओके.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाची भूमिका ही कधी पण सरळच असते. आम्ही सुजय विखे पाटील यांना व्यक्तिगत एक व्यक्ती म्हणून आज दक्षिण लोकसभा मतदार लोकसभेमध्ये आम्ही जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कुठल्या पक्षाला हा पाठिंबा आमचा नाही.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.